आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
या गर्दीत एवढं काय विशेष आहे? अहो, एवढे सुंदर कपडे आणि एवढी मोठी सूट दुसरीकडे कुठे मिळणार? म्हणूनच मी इथे आले.
जयश्री भाऊसाहेब देवरे, राहणार स्वप्नपूर्ती. 27 वर्षापासून राहत आहे मी सर इथं.
बस.
इथून इथं पाईपलाईन तिथून टाकलेली आहे. आता नवीन कनेक्शन ते आहे सर. आणि हे पहा, हे जुना पाईपलाईन आहे. इथून आमच्या घरापर्यंत ही पहिली लाईन आहे. ही पहिली गल्ली आहे आमची. आणि मेन पहिली गल्लीमध्येच ते पाण्याची लाईन करत नाही, लाईट नाही, रोड नाही. मग आमच्या सारख्याने काय करायचं? माननीय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांचा खूप खूप आभार, कारण 27 वर्षापासून आम्ही दुर्गा कॉलनीत राहत होतो. त्या कॉलनीत कोणी लक्षच घालत नव्हतं. आम्ही साहेबांना निवेदन दिलं, त्या निवेदनानुसार साहेबांनी लगेच आमचं काम तात्काळ केलं. आम्हाला पाईपलाईन आणून दिली, लाईट विनोद भाऊ आणि कल्पनाताईंनी आणून दिले. आम्ही त्यांचे खूप आभारी आहेत. साहेब महोदय, आम्ही तुमचे खूप आभारी आहेत. आता रोडाचं लगेच आमच्याकडे लक्ष द्या, रोडाचं बी काम आमचं तेवढं करून द्या. जे आमचं 27 वर्षापासून काम केलेलं नव्हतं ते तुम्ही आमचं काम केलं. आम्ही खूप ऋणी आहेत आणि खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद आहे तुम्हाला सगळ्यांचा धन्यवाद
आमच्या सर्व महिला मंडळाकडनं खूप धन्यवाद.
हा, आमच्या ज्या कामं झाल्या त्या
आणि आमच्याकडे असंच लक्ष द्या साहेब. 27 वर्षापासून कोणी लक्ष दिलं नव्हतं, पण आम्ही तुम्हाला निवेदन दिलं, कल्पना ताईंना पण निवेदन दिलं, त्यानुसार आम्हाला लाईटअप आले. विनोद भाऊने पण लाईटर तात्काळ आणून दिले. तुम्ही पण आमचा पाईप प्यायचे पाणीचे पाईप आणून दिले आमचे, त्यामुळे आम्ही खूप आभारी आहोत. धन्यवाद साहेब.
जय शिवाजी, जय भवानी, जय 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 जय. कौन चले भाई, कौन चले? शिवसेना के वीर चले. कौन चले भाई, कौन चले? शिवसेना के वीर चले. कौन चले भाई, कौन चले? शिवसेना के वीर चले. कौन चले भाई, कौन चले? शिवसेना के वीर चले. कोण आला रे, कोण आला? शिवसेनेचा वाघ आला. कोण आला रे, कोण आला? शिवसेनेचा वाघ आला. कोण आला रे?
कलेक्टर पट्ट्यात संतप्त महिलांनी चिखल, लाईट व खराब रस्त्यांमुळे केलेल्या आंदोलनाची मंत्री भुसेंकडून दखल.
प्रभाग क्रमांक 11 कलेक्टर पट्ट्यात संतप्त महिलांनी चिखल व खराब रस्ते, लाईट यामुळे आंदोलन केले होते. मंत्री दादाजी भुसे यांच्याकडून ही या आंदोलनाची दखल घेण्यात आली. शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्या मार्गदर्शनातून व प्रयत्नातून तसेच नगरसेविका सौ कल्पना विनोद वाघ यांच्या मागणीनुसार तसेच शिवसेना तालुका प्रमुख विनोद वाघ यांच्या पाठपुराव्यांमुळे प्रभाग क्रमांक 11 कलेक्टर पट्टा येथील वृंदावन कॉलनी येथे पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन व कॉन्क्रीट रस्त्याचं काम तसेच कलेक्टर पट्टा स्वप्नपूर्ती नगर येथील धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज नगर येथे पिण्याच्या पाण्याची लाईन टाकण्याच्या कामाचे भूमिपूजन संपन्न करण्यात आले. वृंदावन कॉलनी या ठिकाणी भुयारी गटारीचे काम पूर्ण झाले आहे. स्वप्नपूर्ती नगर येथील धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज नगर या ठिकाणी भुयारी गटारसह पाणीपुरवठा योजना सुरू होत असल्याने प्रभाग क्रमांक 11 येथील रहिवाशांनी समाधान व आभार व्यक्त केले आहे. या दोन्ही कार्यक्रमाप्रसंगी शिवसेनेचे पदाधिकारी व परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आणि विनोद भाऊंनी पण आमच्या सगळ्यांच्या म्हणजे अपेक्षा जाणून घेऊन या ठिकाणी अतिशय सगळ्या ठिकाणी बिलकुल स्वतः फोन करून, स्वतः फॉलोअप घेऊन आज हा जो दिवस जो आहे आजच्या कार्यक्रमाच्या उद्घाटनाचा, आपल्याला सगळ्यांना कल्पना असेल, माननीय आविष्कारजी भुसे विनोद भाऊंसोबतच आले होते की या ठिकाणची निधी जो आहे तो मंजूर झालेला आहे. याची आनंद वार्ता आपल्यासाठी इथे घेऊन आले. आपण हक्काने विनोद भाऊंकडे जातो तितक्या हक्काने विनोद भाऊंकडे विनोद भाऊ जे आहेत आपल्याकडे पाहताय. आपण मतदार आहोत, विनोद भाऊंची तेवढी एक अपेक्षा आहे आणि ती रास्त अपेक्षा आहे.
कलेक्टर पट्टा येथील वृंदावन नगर, वृंदावन कॉलनी या परिसरात आज पिण्याच्या पाईपलाईनचं भूमिपूजन संपन्न होत आहे. आणि माझ्या हातात जे आपण वर्क ऑर्डरचे कागद बघत आहात, हे या परिसरातील 4 रस्त्यांच्या वर्क ऑर्डर आहेत, कॉन्क्रिटीकरणाचे रस्ते आहेत. मी या सर्व कामांसाठी आपले सर्वांचे मार्गदर्शक माननीय शिक्षण मंत्री श्री दादाजी भुसे साहेब यांचे विशेष आभार या ठिकाणी मानतो की भुसे साहेबांनी ज्या ज्या वेळेस तुमच्या सगळ्यांकडून ज्या ज्या मागण्या आल्या आणि नगरसेविका कल्पना वाघ यांच्या माध्यमातून आम्ही आमच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून ज्या ज्या वेळेस मंत्री महोदयांकडे आम्ही शिफारस केली तर त्या प्रत्येक मागणीला साहेबांनी कुठलाही विलंब न करता तत्काळ त्याला मंजुरी देण्याचं काम केलं. आणि त्यामुळे मतदानाला अजून 4 महिने 6 महिने आहे. माझी एकच विनंती राहील की या प्रभागामध्ये म्हणजे प्रत्येकाच्या 4 नगरसेवक असतात, आपल्या इथं एकच शिवसेना पक्षाचा नगरसेवक होता. माझी तुम्हाला विनंती आहे, हे मतदान वाढवून आपल्याला येणाऱ्या काळात चारीच्या चारी शिवसेनेचे सीट कसे निवडून येतील हा प्रयत्न आपल्याला करायचा आहे.
बिलकुल बिलकुल बिलकुल.
त्यासाठी तुमचं मतदान हे आवश्यक आहे आणि जेणेकरून जास्त नगरसेवक जर असले तर आपल्याला जास्तचा निधी आणता येतो, जास्त प्रयत्न करता येतात, काम आपल्याला करणं सोपं होतं. म्हणून आपण सगळेजण यामध्ये भाग घ्यावा अशी विनंती करतो. मोठ्या संख्येने सगळ्या माता भगिनी इथं उपस्थित झालेल्या आहेत, ज्येष्ठ नागरिक, सगळे युवक मित्र उपस्थित झाले, याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो.
माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी सांगतात आणि आपले शालेय शिक्षण मंत्री माननीय दादा भुसे साहेब, जे आधी कृषी मंत्री होते, आता शालेय शिक्षण मंत्री आहे, त्यांची संकल्पना अशी आहे की मी बाहेरचा विकास करेलच, त्यासोबत माझ्या गल्लीचा म्हणजे माझ्या घराचं, त्यांचं म्हणणं असं नाही की फक्त माझं घर, अख्खं मालेगाव त्यांचं घर आहे साहेबांचं, त्या गल्लीमध्ये कोणतीही कमी लागणार नाही. जसं आम्हाला हक्काची गरज पडली, हक्काच्या गरजेमध्ये साहेबांनी 5 मिनिटात आदेश दिले, आयुक्त साहेबांनी तात्काळ कारवाई करावी. त्यानंतर त्यांनी टेंडर काढून बिल पास करून पटापट कामं केले. जसं साहेबांनी आपल्याला या म्हणजे या इथपर्यंत येण्यासाठी मदत केली, त्यासाठी माननीय दादा भुसे साहेबांचा आभार. आपले माननीय म्हणजे दाजी म्हणतो मी त्यांना, दाजींनी सांगितलंच आहे त्यांनी की म्हणे पक्का रस्ता देऊ. आणि आयुक्त म्हणजे त्यांनी सांगितलंय, आयुक्त साहेब काय आता बदलून जातील जातील आपला काय भरोसा नाही, पण आपण दाजींना बघतो. मग दाजींनी सांगितलं, मग ते लवकरात लवकर पक्का रस्ता पण ते करून देतील बा. त्यांचं आश्वासन आतापर्यंत त्यांनी पूर्णच केलेलं आहे, याच्यापुढे पूर्ण करतील, त्यासाठी त्यांचं पण खूप खूप धन्यवाद.
स्वप्नपूर्ती नगर बालाजी ड्रीम सिटीच्या पाठीमागे जो नवीन एरिया तयार झालेला आहे, धर्मवीर संभाजीराजे चौक नगर, या ठिकाणी आज आपले सर्वांचे मार्गदर्शक शालेय शिक्षण मंत्री नामदार दादाजी भुसे साहेब यांच्या प्रयत्नातून सौ कल्पना विनोद वाघ यांच्या मागणीनुसार आणि या ठिकाणी जे काही रहिवासी आहेत, आमचा आकाश परदेशी असेल, आमच्या देवरे मावशी असतील, आमचा अनिल भुसे असेल, गणेश बोरसे असतील, या सर्व मित्रमंडळींनी, या सर्वांनी, हे देवरे काका असतील, महिला असतील, या ठिकाणी मागच्या काही काळात आंदोलनं देखील झाली आणि रस्त्याची आणि या पाण्याच्या पिण्याच्या पाण्याची फार मोठ्या प्रमाणात अडचण होती. आणि या निमित्ताने आज मला सांगायला आनंद होत आहे की आपल्या सर्वांच्या मागणीला आज यश आलेलं आहे. आणि या ठिकाणी शेगावचे आपले माजी सरपंच जयराज बच्चाव हे असतील, संजू भाऊ महाले असतील, आकाश परदेशी असेल, अनिल भुसे असेल, गणेश भाऊ परदेशी असेल, गणेश बोरसे, या सर्वांच्या उपस्थितीत या ठिकाणी आज नारळ वाढवून शुभारंभ करण्यात आलेला आहे. मी माहिती देऊ इच्छितो, या ठिकाणी टी मारलेला आहे. ही समोरची जी गल्ली आहे या ठिकाणी धर्मवीर नगरमध्ये 100 मीटर पाईपलाईन होणार आहे. त्यानंतर आपली पाठीमागची जी कॉलनी आहे बालाजी ड्रीम सिटीच्या पाठीमागची, ते पण धर्मवीर नगरच आहे, त्या ठिकाणी 100 मीटर आणि इथून या ठिकाणी जाऊन या देवरे मावशींच्या घरापर्यंत दुर्गा कॉलनीपर्यंत 100 मीटर असं एकूण 300 मीटरचं काम या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. मी आपल्याला आश्वासन देतो की येणाऱ्या पुढच्या काळामध्ये या ठिकाणी रस्त्यांची जी काय अडचण आहे, आमच्या पण डोळ्याला दिसतंय, परंतु पुढच्या काही महिन्यांमध्येच आपण या ठिकाणी रस्ते देखील करू, असं देखील मी आपल्याला आश्वासित करतो. का मंत्री महोदयांच्या कार्यकालात या शहरात अनेक विकास कामं संपन्न झालेले आहेत, अनेक रस्ते या ठिकाणी झालेले आहेत. आता हा बालाजी ड्रीम सिटीच्या पाठीमागचा धर्मवीर संभाजी नगरचा परिसर हा तेवढा राहिलेला आहे. निश्चितपणाने येणाऱ्या काळात आपण तो देखील पूर्ण करू. आणि मोठ्या संख्येने माझ्या माता भगिनी इथं उपस्थित झालेल्या आहेत. तुम्ही पण खूप संघर्ष केला. याच्यानंतर तुम्हाला डोक्यावर हंडा घेऊन दुसरीकडे जायची गरज नाही, तुमच्या घरापर्यंत पाणी येईल. आणि आपण सर्वांनी भुसे साहेबांसाठी टाळ्या वाजवाव्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.